प्रश्नोत्तराचा तास पहिला असतो, त्यानंतर आपल्या लक्षवेधी असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या आयुधांचा वापर आपल्याला करता येतो. ही आयुध म्हणजे अशा प्रकारचं शस्त्र दिलंय की महाराष्ट्रामध्ये कुठेही टाचणी जरी पडली तरी त्याचा आवाज हा विधानमंडळामध्ये गाजत असतो. ही ताकद या ठिकाणी या विधानमंडळाला मिळालेली आहे. आणि म्हणून आपण बघितलं असेल की इतके वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडले जातात, लक्षवेधी मांडल्या जातात आणि त्याला उत्तर दिल्यामुळे त्याचे दोन फायदे असतात. एक तर मंत्री म्हणून कारभाराची स्क्रुटिनी झाल्यामुळे मंत्र्यांना अलर्ट लावावं लागतं आणि दुसरं आपल्या संपूर्ण कारभाराची स्क्रुटिनी होणार आहे माहिती असल्यामुळे ब्युरोक्रेसी आहे, अधिकारी आहे, यांनाही अलर्ट राहावं लागतं की बाबा रे काही चुकलं तर उद्या विधानसभेत उत्तर द्यायचं आहे. आणि म्हणून ही सगळी लोकशाहीची प्रक्रिया या विधानमंडळाच्या कामामुळे जिवंत राहते.